यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य यांनी नऊ जानेवारी रोजी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. सरपंच सदस्य यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी तसेच घरकुल लाभार्थी यांना रेती उपलब्ध करून द्यावी अशा विविध मागण्या संघटनेच्या वतीने करण्यात आल्या आहेत. घरकुलाचे काम रेती अभावी अपूर्ण राहिले आहे. लगतच्या मारेगाव तालुक्यातून राळेगाव तालुक्यात ट्रकद्वारे रेतीची जादा भावाने विक्री चालू आहे. ती जास्त दराची रेती घरकुल लाभार्थ्यांना न परवडणारी आहे. त्यामुळे शासनाने रेती उपलब्ध करून द्यावी अशी मागणी सरपंच संघटनेचे अध्यक्ष सुधीर जवादे, किशोर धामंदे, राजू तेलंगे, अंकुश मुनेश्वर, वनीश घोसले, किशोर हिवरकर, विनोद काकडे तसेच असंख्य सरपंच सदस्य तसेच घरकुल लाभार्थी या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.
तर त्यांचं म्हणणं असं आहे का घाट सुरू व्हायचे, असं आहे तसं आहे. मला एक समजत नाही, तुम्ही आता पाच वाजता इथं थांबा, रेतीचे टिप्पर किती इथून जाते हे तुम्ही पाहून घ्या. त्यांना रेती कुठून भेटते बा, घाट तर बंद आहे. मग हे असं चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही असं म्हणणं होतं की सरपंच लोकांना की बा आपण एक आंदोलन करू यासाठी की घरकुल लाभार्थी वगैरे जे सर्वसामान्य आपल्या गरीब जनता आहे यांना वेळेवर आणि कमी पैशामध्ये सहाशे रुपये ब्रास या हिशोबाने रेती मिळावी, जेणेकरून एवढ्या कमी पैशात एवढ्या कमी पैशामध्ये रेती किंवा घरकुल बांधणं होत नाही. रेती कमी पैशात भेटली, बाकीचं साहित्य कमी पैशात भेटलं तर एवढ्या कमी पैशात घरकुल काहीतरी होईल. आमची दुसरी मागणी ही आहे की शहरी शहरी घरासाठी अडीच लाख रुपये दिले जाते शासनाकडून अनुदान म्हणून, आणि आपल्या ग्रामीण भागासाठी फक्त एक वीस एक लाख वीस हजार रुपये. बाकी आपण रोजगार हमीचे दहा पंधरा सोळा हजार रुपये भेटते ते.